नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. थंडीचे दिवस सुरू आहे, सध्या भरपूर थंडी आहे. तर थंडी आहे म्हटल्यानंतर डिंकाचे लाडू तर पाहिजेच आणि आठवणही येते डिंकाच्या लाडूची. तर चला तर आज आपण अतिशय पौष्टिक हेल्दी असे डिंकाचे लाडू बनवूया. साधी सोपी पद्धत आहे आणि एकदम तोंडात विरघळणारा लाडू असा आपण बनवूया आणि टिकायलासुद्धा एक ते दीड महिना छान टिकतात हे लाडू. चला तर बघूया काय काय साहित्य लागते ते. दोनशे ग्रॅम मखाना, दोनशे ग्रॅम पिस्ता, दोनशे ग्रॅम मनुका, अडीचशे ग्रॅम गूळ, पाचशे ग्रॅम किसलेलं खोबरं घेतलं आपण, खोबऱ्याचं किस म्हणू शकता, दोनशे ग्रॅम खारीक पावडर, दीडशे ग्रॅम अक्रोड, दोनशे ग्रॅम काजू, दोनशे ग्रॅम बदाम आणि शंभर ग्रॅम डिंक घेतला मी. तीन चमचे सुंठ पावडर, दोन चमचे विलायची पावडर, तीन चमचे मोठे सोप, पंपकिन सीड छोटी अर्धी वाटी आणि मगजबी छोटी अर्धी वाटी आणि दोनशे ग्रॅम आपल्याला तूप लागणार आहे. तुपाचा वापर करणार आहोत आपण. हे साजूक तूप घेतलं. तुम्हाला तूप जर आवडत नसेल तर तुम्ही तेलाचा वापर केला तरीही चालते. कढई गरम करायला ठेवली. कढई छान गरम झाली, गॅस कमी केला. छान थोडे थोडे करून आपल्याला मखाने छान भाजून घ्यायचे कुरकुरीत होईपर्यंत. हाताने सहज चुरला गेला पाहिजे. त्यानंतर आपण हे काजू बदाम एकत्र भाजून घेतले, थोडेसे हलकेसे कुरकुरीत होईपर्यंत. त्यानंतर आपण हे अक्रोड एक एक पदार्थ आपण भाजून घेऊन आणि वेगळे वेगळे ठेवायचे आपल्याला भाजून घेतल्यानंतर. आणि मिक्सरमधून काढतानासुद्धा आपण हे वेगळे वेगळे काढून घेणार आहोत. तर मी मनुकासुद्धा थोडासा हलकासा गरम करून घेतला. खारीक पावडर पण आपल्याला थोडीशी गरम करून घ्यायची, म्हणजे त्याचा ओलसरपणा कमी होते. तर आपण हे खोबऱ्याचा किस जो घेतला तो पण आपण मंद गॅसवरती थोडासा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा, खूप लालसर नाही करायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपण पिस्ता पण थोडेसे गरम करून घेणार आहोत हलकेसे, कारण आधीच ते थोडेसे भाजलेले असतात. हे बडीसोप घेतली, हे मगजबी आणि पंपकिन सीड हे पण आपण भाजून घेतले. डिंक तुपामध्ये तळून घेतला मी, छान फुलला, बघू शकता तुम्ही. आता आपण ती कढई तशीच ठेवूया बाजूला, गॅस बंद केला मी. आणि हे जे सगळे आपण जिन्नस भाजून घेतले ते आपण सगळे थोडे थोडे करून मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, थोडे जाडसर राहिले तरी काही हरकत नाही, तुमच्या आवडीनुसार तुम्ही जाडसरही ठेवू शकता किंवा बारीकही करू शकता. कारण आपण हे सगळं मिश्रण एकत्र केल्यानंतर पुन्हा आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. मी हे सगळे पदार्थ कोरडे भाजून घेतले, तुम्ही तुपामध्ये तळून घेतले तरीसुद्धा चालते तुमच्या आवडीनुसार. आता आपण सगळं बारीक करून घेऊया आणि एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया.
सगळ्यात शेवटी आपण खारीक आणि हे खोबरे बारीक करून घेतलेलं पावडर आणि नंतर जो डिंक तळून घेतला होता तो सगळ्यात शेवटी आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया, कारण त्याला थोडासा ओलसरपणा येते, कारण आपण ते तुपामध्ये तळलेलं आहे, त्यामुळे सगळ्यात शेवटी काढायचा तो. तर आपण एका मोठ्या बाउलमध्ये जेवढे आपण मिक्सरमधून काढले ते सगळे एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया सगळे एकत्र पदार्थ. डिंक घातला मी, जो आपण मिक्सरमधून काढला होता तो. सुंठ पावडर, विलायची पावडर सगळ्यात शेवटी घातला आपण हे आणि छान मिक्स करून घ्यायचं. आता मी कढईमध्ये दोनशे ग्रॅम तूप ठेवलं गरम कराय करण्यासाठी. तूप छान गरम होऊ द्यायचं, नंतर गॅस बंद करायचा आणि गरम तुपामध्ये हा पण अडीचशे ग्रॅम किसून घेतलेला गूळ घातला. गॅस बंद केला, बघू शकता तुम्ही. आणि गरम तुपामध्ये छान मिक्स करून घ्यायचा गूळ, म्हणजे पूर्ण गूळ आपला वितळल्या जाते आणि छान मिक्स होते. आता हे मिश्रण आपण सगळं हे जे आपण मिक्सरमधून काढले ते सगळे साहित्य बारीक ते त्याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं चमच्याने. नंतर थोडं थोडं करून आपण हे मिक्सरमध्ये पुन्हा फिरून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, कलरही चेंज झाला आणि थोडंसं तेलकटपणा वाढला, त्याच्यामुळे काय होते, लाडू पटपट वळल्या जाते आपले, कमी मेहनत लागते लाडू वळण्यासाठी. आता याचप्रमाणे आपण सगळं मिश्रण हे मिक्सरमधून फिरून घेऊया आणि पुन्हा एका बाउलमध्ये काढून पुन्हा छान हाताने चोळून चोळून एकजीव करून घेऊया. छान आपलं तूप आणि गूळ छान मिक्स झालं आणि हे लाडू उपवासालाही चालतात. याच्यामध्ये मी मेथी वापरलेली नाही आहे, त्याच्यामुळे हे आपल्याला उपवासाला चालतात आणि लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. तर तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. मी याआधी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे मेथीचे पौष्टिक लाडू, तर तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा करू शकता मेथी वापरायची असेल तर, आणि मेथी जर नसेल वापरायची तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा करू शकता. छान आपले मऊसूत लाडू तयार झाले आणि बघू शकता तुम्ही एकदम पटपट वळल्या जातात. अतिशय सुंदर असे आपले हिवाळा स्पेशल पौष्टिक लाडू तयार. तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.